नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, भुजबळांनी दोन पावले मागे येणं पसंत केलं होतं, त्यामुळे जरांगेंनी त्यांना किती जाम केलं असेल हे भुजबळ जरी बोलून दाखवत नसले तरी सरकारमधल्या नेत्यांनीच काढले सत्य बाहेर. त्यामुळे जरांगेंचा एक स्टेटस सांगतोय की मुंबईचे आंदोलन यावेळेस हलक्यात घेऊन सरकारला जमणार नाही. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मनोज जरांगे पाटलांची ज्या दिवसापासून उपोषण सुरू झाले होते त्या दिवसापासूनच सरकारची चांगलीच कोंडी झाली आहे. तर त्यातच सरकारने भुजबळांना पुढे करून दाखवले की भुजबळ हे आरक्षण विरोधी आहे, पण खरे विरोधी तर सरकारमधीलच मोठ्या पदावर बसलेले नेते आहेत व ते ओबीसी नेत्यांना भडकवून आरक्षणाचा डाव फिसकटवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, असे सरकारमधीलच नेत्यांच्या हावभावावरून आता समोर आले आहे. त्यामुळेच मुंबईत येण्यावरून जरांगे पाटलांनी सरकारला एक स्टेटस दाखवून पूर्णपणे हलवून दिले. त्यांनी म्हटले की मुंबईत 3 करोड खाली एक जरी मराठा घुसला किंवा एक जरी कमी असला तर मी माझं नाव बदलेन. एवढ्या आत्मविश्वासाने जरांगे पाटील सांगतायत ते मराठा समाजाच्या आत्मविश्वासावरतीच. त्यामुळेच आता अजित पवार, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आता चांगलीच कोंडी झाल्याचे दिसून येत आहे. तसेच आता जरांगे पाटील भुजबळांवर कमी व सरकारमधल्या मोठ्या पदावर बसलेल्या नेत्यांनाच टार्गेट करायला लागलेले आहे. जर जरांगे पाटील 3 करोड मुंबईत मराठे घेऊन आले तर मुंबई बंदच करावी लागेल आणि जर असे झाले तर केंद्र सरकार संपूर्णपणे दोषी हे सरकारलाच ठरवेल. एवढी मुंबई बंद होत असताना तुम्ही काय करत होते? त्यामुळे सरकारची अशी गोची होऊ नये म्हणून सरकारने लवकरच मुंबईत आंदोलन व्हावा नाही यासाठी ओबीसी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर यावर या 2 ते 3 दिवसात निश्चितच तोडगा निघणार असं सरकारमधलंच वातावरण बघून स्पष्ट झालंय हे निश्चितच. तर मित्रांनो, जरांगे पाटलांच्या स्टेटसमुळे सरकारला एक प्रकारे देण्यात आलेला इशारा यावरून तुम्हाला काय वाटतं का? जरांगे पाटलांच्या मागण्यांपुढे सरकार झुकतं की नाही याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.